तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या साईडवरती स्लॅब ठोकायचं चालू होतं आणि इथं आता राहुल मिस्त्री आहेत. आपण राहुल मिस्त्रीला नेमकं विचारू का त्यांनी आता हा स्लॅबचे काही खालीवर खालीवर असे गड्डे गुड्डे तर का बरं ठेवले? तर राहुल मिस्त्री, आता हा स्लॅब एकदम प्लेन का बरं नाही ठेवला तुम्ही? असे खालीवर खालीवर गड्डे का बरं ठेवले इथं? हा
हे गट्टा आहे ना आपलं, ज्या वेळेस आपण संडास बाथरूम करतो त्यावेळेस असं डेक ठेवणे फार गरजेचं राहतं, जेणेकरून आपलं संडास बाथरूमचं जे पाणी त्याच्यात कायमचं पाणी राहणार, ते आपलं इतर स्लॅबवर जाऊ नये म्हणून.
हा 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 हा
म्हणजे त्याचं पाणी लेटच राहील आणि याच्यातच राहील, त्याच्यामुळे आपलं वॉटर
बरोबर. म्हणजे एका टायमाला बेडरूम मध्ये किंवा किचन मध्ये ते पाणी जाणार
जाणार नाही. त्यामुळे मग आपलं बाकीच्या ठिकाणी कसं खराब होणार नाही, त्यामुळे आपल्या स्लॅबची लाईफ जास्त राहील,
आणि जे मोठे पाईप वगैरे त्याला काही
त्याला काही प्रॉब्लेम नाही. हा, ज्यावेळेस आपण इथं पाईपलाईन करतो तर हे आहे ना आपलं पाईपवर नाही येत, त्याच्या खाली राहत्या.
पाईपलाईन कोणती संडासची का?
हा, संडासचे तर ही फरशी एकदम प्लेन येऊन जाते आपली,
बरोबर. म्हणजे चारचे पाईपलाईन पाईप राहते, आता ते पाईप इथं आपल्या गड्ड्यामध्ये ऍडजस्ट होऊन जाईल, म्हणजे वर प्लेन होऊन जाईल.
अर्धेच होऊन जातं आणि इथंच तुकडे टाकून हे प्लेन होऊन जातं. म्हणजे आपली जी फरशी आहे ना ती उलट याच्यापेक्षा फक्त दोन पाच चार एम एम खाली राहते, म्हणजे जेणेकरून इकडलं पाणी इकडे येणार नाही.
हा, तर ठीक आहे. तर ज्यावेळेस आपण घराचं काम करू तर मित्रांनो, तर ज्या पद्धतीने राहुल मिस्त्री त्यांच्या घराला त्यांच्या साईडवरची जसं असे गड्डे खालीवर खालीवर ठेवले ना, तर बाथरूमसाठी किंवा संडाससाठी तुम्हाला हा डग ठेवणे हा डग ठेवणं लय महत्वाचं आहे. तर आप जशा पद्धतीने राहुल मिस्त्रीने सांगितलं आपल्याला माहिती ज्याचे फायदे तर तसे आपल्याला भविष्यात होऊ शकतात. म्हणजे जे लिकेजचं प्रमाण जे राहतं आपल्या इतर रूममध्ये ते होणार नाही, त्यासाठी हा डग ठेवणं लय महत्वाचं आहे. राहुल मिस्त्री, तुम्ही एकदम अगदी सोप्या भाषेत माहिती दिल्याबद्दल धन्यवाद राहुल.